Hello friends, Amhi khavaiyye चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण Sankrant Special recipe करणार आहोत. आज आपण जे बनवणार आहोत ते आहे तीळ आणि गुळाच्या वड्या. सो आपण पटकन रेसिपीकडे जाऊ. आपण थोडंसं त्याच्या दाण्याचं कूट पण घालू. सो रेसिपी बघू. प्रत्येकाकडे आपल्या पद्धतीने ही वडी होते. मी माझी स्टाईल तुमच्याबरोबर शेअर करते. ट्राय करून बघा आणि रेसिपी आपण आता बघू. आता आपण साहित्य पाहू. सो इथे मी चार पाच चमचे तूप घेतलं, आपल्याला लागेल तसं आपण घालू त्याच्यामध्ये. अर्धी वाटी मी हे तीळ घेतलेत, हे अनपॉलिश्ड तीळ घेतलेत मी. दाणे अर्ध्या वाट अर्धी वाटी, आणखीन एक वाटी गूळ. तर हाफ हाफ वाटी हे आणि एक वाटी हे आपण गूळ घेतला आहे. हा चिक्की गूळ नाही आहे, हा नॉर्मल सॉफ्ट गूळ आहे. थोडंसं पाणी चमचाभर अराउंड, वेलचीची पूड आणि हे तीळ आपण थोडं नंतर डेकोरेशनसाठी घेणार आहोत. आता आपण एक कढई गरम करून घेऊ आणि त्याच्यात आता आपण हे तीळ थोडे भाजून घेणार आहोत. हे गावरान तीळ, पॉलिश्ड नाही. तीळ आपले भाजून झालेत, आपण त्याला ताटात काढून घेऊ. आपण दाणे भाजून घेऊ. आता आपण हे असे दाणे भाजत आलेत आपले. तुम्ही बघू शकता की साल असे थोडे सुटू लागले. दोन पाच मिनटं अजून आणि असं चट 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 आवाज येऊ लागतील. दाणे आपले होत आले, काळे काळे त्याच्यावरती ठपके पडले भाजल्याचे. दाणे झालेत, आपण आता याला काढून घेऊ. हे दाणे जे आपण भाजून घेतले त्याचे सालं काढून घेतले बऱ्यापैकी आणि आता आपण याला पल्स मोडवरती मिक्सरमधनं काढून घेऊ. आपण इथे हे असं थोडं कुटून घेतलं. तीळ पण भाजून घेऊ. जे हे भाजले तीळ ते आपण आता वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता हे इथे तुम्ही बघा, हे तीळ आपण असं खूप फाईन नाही केलं, थोडं कोर्स ठेवायचं आपल्याला. सो आपण आता हे तीळ पण यातच घालून घेऊ. आता आपण एका पॅनमध्ये किंवा कढईत आपलं गूळ घालून घेऊ.
आता हे गूळ आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि याच्यात आपण थोडंसं पाणी घालू, म्हणजे छान ते पटकन वितळेल. बऱ्यापैकी गूळ जे आहे ते आपलं वितळत आलं, थोडेफार त्याच्यामध्ये अजून कण आहे, दोन मिनिटात ते वितळून जातील. आता आपलं हे गूळ छान वितळून गेले. याच्यात आपण एक चमचाभर अराउंड थोडंसं तूप घालू, आणखीन आपली वेलदोड्याची पूड घालू आणि याला मिक्स करून घेऊ. तर इथे इथे तूप घातलं आहे तर त्यांनी छान ग्लेज येईल आपल्या ह्याला. आणि आता आपण याच्यामध्ये गॅस बंद करून आपलं कूट जे आहे ते घालत चालू. एकदम नका घालू, थोडं थोडं करा, मिक्स करा, असं घाला. तुम्ही बघू शकता छान मिक्स झालंय. आता आपण याला दोन मिनटं अजून थोडंसं गॅसवर करून घेऊ. आणि ते मी एका थाळ्यामध्ये तूप लावून ग्रीस करून घेतलं आहे. ते आपलं झालंय. ह्याला आपण ताटात काढून घेऊ, आणखीन थापायला घेऊ. आता आपण ह्याला छान असं सेट करू. आता आपण याच्यावरती खोबरं किसलेलं, आणखीन थोडेसे आपले जे तीळ होते ते आपण गार्निश करता इथे घालून देऊ. आता आपण याला थोडं छान सेट होऊ देऊ. आपण ज्या वड्या ताटामध्ये पसरवल्या होत्या त्या गार झाल्या, मी कट करून घेतल्या. आता मी याला मोकळ्या करून घेते.
आपण ह्या अशा मोकळ्या करून घेतल्या. आता मी याची प्लेटिंग करून घेते. प्लेटिंग आपण करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि सॉफ्ट आपली अशी वडी झाली आहे. मी तोडून दाखवते तुम्हाला. You can see किती मस्त झाली आहे. ह्या रेसिपीला तुम्ही पण ट्राय करा, आणखीन कमेंट्स करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब अजून पण नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, आणखीन जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. Happy Makar Sankranti to all my subscribers. Thank you.